हे बघा मित्रांनो बच्चे.
पाट गीट निकल के बदल के दे दो उसको, या मुंह से मंगने वाले को पाट मिलती है.
किती आहे? 11 बच्चे.
आपले जुने गिऱ्हाईक 40 गाव के.
साडे झाले दादा, कसे घेतले? 7.5 नाही का मित्रांनो, 7.5 ने झालं सौदा.
ये दो ही बच्चे को पैसे वसूल कर लेना, 80,000 के बेचना इनको, 40-40 हजार का एक एक. दो ही बकरा पैसे वसूल कर लेना.
हे बघा मित्रांनो, 7.5 ने 11 बच्चे झाले. काय नाव दादा तुमचं?
ज्ञानेश्वर चौधरी.
ज्ञानेश्वर चौधरी. हे बघा मित्रांनो, 7.5 ने झाले. मित्रांनो, 14 बोकड आहेत आणि एक आवट आहे, असं टोटल 15चा सौदा आहे. आवट म्हणजे पाट.
उद्याचं काढणं
ही बघा, ही पाट आहे, बाकी 14 बोकड आहेत.
उद्याचं काढ, उद्याचं लेणे काम.
हो, हे बघ.
आज एवढा
हां, दोन पाट आहेत का? अरे यार. मित्रांनो, त्यांनी सगळे बोकड बांधले होते. त्यांना दोन एकच पाटी वाटली, एक पाट वाटली होती, पण त्याच्यात तीन पाटी होत्या. मग एक पाट सोडली आणि दोन पाटी राहू दिल्या. आता एक बोकड टाकला त्यांना, टोटल 15 करून दिलेले आहेत. दादा, गाव कुठलं? बार्शी, तालुका बार्शी तुमचा, जिल्हा सोलापूर. बरं, कसे घेतले? 6200. दादा, क्वालिटी पटली काही सौद्यामध्ये किचकिच वगैरे काही? हां, व्यवस्थित झाला सौदा, एकदम व्यवस्थित. चालेल, ठीक आहे. आता किती किलोमीटर आले तुम्ही? काय भाडं दिलं? 14,000 रुपये भाडं. मित्रांनो, 14,000 भाडं दिले, 15 न घेतले, म्हणजे बघच्या मागे 1000 रुपये त्यांना भाडं वाढलंय. <laughs> ठीक आहे. कारण मित्रांनो कसं आहे, राजस्थान त्यांना लय लांब पडेल. इथून 400 किलोमीटर तिकडनं आले ते, आमच्यापासून 800-900 किलोमीटर परत इथून राजस्थान आहे पुढे, त्याच्यापेक्षा मग इथून घेतलेले बरं. 3 मस्त गबाळ वगैरे टाकला त्यांनी, टेन्शन नाही, बच्चे बसून जातील. 4 5 6 7 8
चारा लागे रे, गाड़ी लेके आना ना.
हो सेठ, 9 10 11 12, हे बघा 13, हे दिले 6200ने, 14 आणि हे 15, 15 बच्चे आहेत. दादा, आता पड्या मारून घ्या आणि इथं ध्यान लक्ष द्या. चालले मित्रांनो, हे सोलापूर बार्शीला धुळ्याला आले होते स्वतः घ्यायला.
अभी ये बच्चे पूरा रिस्क में जा रहा ये, अगर नहीं कवर हुआ तो इसको डायरेक्ट 8 दिन में नहीं लगेंगे इसको.
हे बघा मित्रांनो, 10 का 11 भाऊ? 3 3 7 3 10 टोटल. एक पाट आहे त्याच्यामध्ये मित्रांनो, ही इकडची पाट आहे. बाकी बोकड आहेत. हे बघा, हे याच्यात दोन तीन बोकड मोठ्या पट्टीतले, जे तिकडे दिले का 7.5ने, त्या पट्टीतले होते ते. आणि मग बाकी छोटे होते त्याच्यामध्ये एक. हे बघा, सौदा कशा झाला तुम्हाला विचारून सांगतो. मयूर भाऊ, कसे घेतले? 7,000. चालेल. क्वालिटी आवडली? चालेल, ठीक. मित्रांनो, ही रेंज बघा. हे बघा बोकड वगैरे.
11 से 13 किलो जितनी
11 से 13 किलो तक जिंदा वजन आहे. मित्रांनो, 11 किलोपासून तर 13 किलोपर्यंत जिवंत वजन यांचं वाला. भाऊ, कुठलं गाव? तळेगाव, मालेगाव, तळेगाव, मग चांदवड, तळेगाव. बरं, काय भावान घेतले हे बोकड? 5,000ने.
कितने बार लेके गए?
कितींदा आले तुम्ही आता त्यांच्यापाशी? 3 वर्षापासून. हा, हे बघा मित्रांनो, 5,000 प्रमाणे दिलेले आहेत. ज्यांना कोणाला वाटते 5,000ची रेंज कोणती आहे, तर 11 किलोपासून तर 13 किलोपर्यंतची रेंज आहे, जी 5,000 प्रमाणे आहे. बाकी क्वालिटी पाहून 100-200 इकडे तिकडे होऊ शकतात. ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. हे दादा नेहमीचे गिऱ्हाईक आहे. टोटल किती आहे? 25 बच्चे. मित्रांनो, 25 चालू आहे, हे पण लक्षात ठेवायचं. बच्चे जर कमी घेतले तर दाम वाढू शकतो आणि जास्त घेतले थोडंफार कमी होऊ शकतो, काही टेन्शन नाही. समोर आला मित्रांनो, वापस नाही. आपण गिराईक आलं म्हणजे गिराईक नाराज करत नाही. तुम्ही आपले नेहमी व्हिडिओ पाहता, आतापर्यंत आपण एक एक कस्टमर नाराज केले नाही. हे दादा चाळीसगाव तांबड्यावरून आले, दोन कस्टमर आहेत ते, दोन जणांच्या बोकड त्याच्यामध्ये, जवळपास 30 एक बोकड त्याच्यामध्ये आहेत. हां, हे दादा सोलापूर, तिकडे शिर्डी, शिर्डीवाल्यांचा सौदा बाकी व्हायचा हा ना.
देखो, दिए मैंने एक बदला असली नहीं करता है मैं यहाँ.
हे बघा मित्रांनो, बच्चे बच्चे दिले त्यांना पण. हे बघा, बच्चे दिले आपण. बच्चांची किंमत त्यांना विचारू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आठ का आठ पाठी वाटतं, पाच बोकड.
सारे जुबेर अब थक गए तो ऐसा कभी नहीं करना. छोड़ मान बकरी का अनाड़ी का ना दिमाग में ही हो जाता. बैल कभी नहीं करना ऐसा. खुल के तुम्हारा काम है ना बांधने का इधर पहले बकरे.
12, 12, 12, 13, 13, 14.
14 का? हे काय भावान घेतले तुम्ही 14? काय भावान घेतले?
हे किती? 6.5 ना?
कशी झाले? 650. हा बरोबर. हा, आणि हे पाच कसे घेतले?
7200.
7200ने पाच घेतलेले. यांचं थोडं अडकलेलं आहे, ते 4.5ने मागताय. आपण त्यांना फायनल शेटने काय तरी काय सांगितलं शेट तुम्ही?
5.5.
5.5 सांगितले, 4.5ने मागताय असो.
हे टाका, हे पाच घे टाका.
हा मित्रांनो, वजनाचा थोडा अंदाज घेऊ आपण. काटा दादांच्या याच्यात होता.
अरे झिरो कर ना, उभा राहून तू आधी. हे तुझा झिरो.
झिरो आहे ना, झिरो आहे ना.
तू उभा राहीन, झिरो कर काटा कर झिरो. कर झिरो.
पकड़ बकरा.
झिरो कर, पकडा पकड. झालं झिरो. हा पकड बकरा, चल तेरे हात.
तेरा तेरा आता पकड.
पकड तेरे हात.
पकड तेरा हात में. थांबा मित्रांनो, पब्लिक इथं बघू दे, बघू दे.
18.
हा.
18 किलो.
बघू दे, सोड. हे बघा मित्रांनो, याच्यात तुम्हाला दिसणार तर नाही, पण इथे सगळी पब्लिक आहे. 18 किलो भरतोय. पहिले इरफानचा झिरो केलेला आहे आपण. हा.
पानी का भी लाई ले.
हा, कुछ नाही, म्हणजे खाल्लं पिल्लं काय दिवशी नाही. हा उपाशी पोटी 18 म्हणजे 20 किलोचा बोकड हा खाऊन वगैरे तुम्ही बिंदास तुम्ही 20 किलोचा बोकड धरू शकता.
बाबा अलग ए भाऊ, इसके समझ में नहीं आया वजन, बोले 18 किलो भर नहीं सकता तो इसका अलग वजन करके बताओ.
इसका भी ले.
मतलब
हाँ? म्हणता 18 किलो येणार नाही म्हणे.
नाही येणार भैया. चल छोटू, तू बारा तुझा झिरो करतो पहिले.
तू खड़े रहे.
मित्रांनो, एवढी सगळी पब्लिक इथं. हे दादा शिर्डी त्यांचाच काटा आहे तो. काटा आपला पण नाहीये, काटा त्यांचा वाला आहे. आता बाबांनी काय आयडिया दिली, इरफान उभा राहिला, इरफानचं वजन झिरो केलं.
ला रे इधर.
रुक रुक, इरफान येईल बघ. इरफानचं झिरो कर, झिरो कर. केला का झिरो? हां ठीक आहे. इरफानचं वजन झालं झिरो. हां, आता हे घे, हे घे. हे बघा, हे भरलं समजा 15 किलोचं भरलंय मित्रांनो. हे 15 किलो भरलं, तुम्हाला दिसणार नाही व्हिडिओ आपल्या याच्यामध्ये थोडं, पण हे बघा, हे बच्चं भरलं 15 किलोचं.
और रख मोटर सायकल पे
हे बघा, 15 किलोचं भरलंय. हे 15 किलोचं बच्चं आहे, बघू शकता तुम्ही.
काका आओ बकरू उठा काका, पांच में बकरू डाल लो पानी का.
हा, 2 किलो खाऊन पिऊन वाढून जाईल,
उतारे क्या उसमें से गाड़ी
पण आपण तसं देत नाही मित्रांनो, आपण उपाशी पडू देतो.
ये पांच में डाल ले, फिर नहीं तो बच्चे का.
हे बघा.
हाँ डाल ले, निकाल रे दे रे अंधेटा.
नाही रे, पाच नाही रे, नाही भाई.
अरे वो पांच बकरू लिया ना तूने, उसमें डाल ले बकरू, तू मेरा फायदा में कर दे रहा मैं तेरा.
नाही नाही.
72 वालों में डाल ले बकरू.
एक में डाल.
नहीं यहाँ तो फिर रंगा चलेगा क्या? तो 25 बकरे अपन ने उतारे ना, उसमें से कम दिए उन्होंने.
ए, ये देऊ का?
मित्रांनो, शिर्डीवाल्या बाबांनी शेवट शेवट थांबलेले आहेत.
बाबा ने 20 बकरे फिर
जे पेट्रोल ते बरोबर वाढवू राहिले. आता टोटल किती बच्चे गेले बाबांनी, आपण एक त्यांचं शेवटी शेवटी त्यांना विचारणार आहे, किती बच्चे झाले. झाला का कोटा का अजून काही काढायचे आहेत? झालं बरं.
4, 9.
<laughs> हा.
अरे, हिची शूटिंग माझ्याकडे घेऊन या. आज बच्चे भरे भेटले.
<laughs>
दाम काय टाकला?
हो.
55 टाका.
हो.
दाम डाला इनका.
हे बघा मित्रांनो, 4600
कुछ भी डालो तुम, तुम्हारी मर्जी.
तुला कोई 450 बच्चे मागते काका.
प्रमाणे दिले, 4600 प्रमाणे दिलेले आहेत. पण हे शेवटचे बरं, बाहेर तुम्हाला दाखवतो शेवटचे बच्चे ते 4600 प्रमाणे. अजून तशी रेंज याच्यात बाकी बाकी मोठी पण रेंज याच्यामध्ये, पण त्यांनी मोठी नाही घेतली, त्यांनी बारीक रेंज घेतली.
ठीक आहे, किती झाले? झालं किलो झाली.
बघा, मोठी रेंज पण आहे. किती केले बाबा टोटल?
17. जाऊ दे आता, हे 17 लावून घे, खाली करून करू हिशोब आपण आता.
बघा, भरपूर बच्चे झाले हा. बाबांनी पूर्ण गाडी फुल भरले.
17 आणि तीन 20 झाली. तीन एक्स्ट्रा घेतले ना परत. 20 झाली.
20.
20 20 ना ते किती पहिले किती आहे?
हे बघा, ते पाच पाच ते बरोबर आणि ते 6.5 प्रमाणे 17 का?
17 येते ना?
हा.
17 आहे का 14 रे ते?
14, 14, 14, 14.
14 आहे ना ते?
14 है, 14.
19 बच्चे.
पहिले 19 हो गए.
14 और 5 स्टार्ट के 19 और 20, 39.
हा. 39, 39 बकरी मग.
अरे बाप, बहुत आंकड़ा बड़ा भाई.
हा.
एक रह गया, एक रह गया ना, 39 हो, एक रह गया ना 40 का.
नको नको आता बस झालं.
अब एक राहिलं.
40चा लाट पुरा राहील.
40चा लॉट पूर्ण नाही, असं अंगाडून जाईल ना ते.
एवढा द्या मग तुम्हाला.
39 झाले मित्रांनो. सुरुवातीला असं वाटलं, बाबा म्हटलं काढतो का नाही काढतो. बाबा म्हणे यार मला क्वालिटी पाहिजे, क्वालिटी पाहिजे. पण बाबा बरोबर शाळा घेत होता. बाबा हुशार आहे.
5,000चा माल.
सगळ्यात शेवट थांबला बाबा. मित्रांनो, जर तुम्ही असं सगळं शेवट थांबले का तुम्हाला मग शेवटचे 4.5 प्रमाणे. आता हा जो आहे ना वरचा क्वालिटीचा बोकड आहे, फक्त हा दुसऱ्याच्या गाडीत चालला गेला तर वापस आला.
ये बच्चा तुमसे पहिले भाने थे.
ते नाही, ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते नको, ते नको, ते नाही, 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 ते बारीक सांभाळायचंच नाही आम्हाला बाय. ते बाई कान कापेल ना, हे टाक नाही तर मग आले.
लय सफेद डाल दो उनको अंदर.
तर मित्रांनो नमस्कार, तुम्ही बघू शकता आज समोरली गाडी आपली आलेली आहे. 1, 2, 3, त्याच्यानंतर तिकडे एक चौथी गाडी लागलेली आहे. हे लोक आहेत टोकनवाले सगळे, आज पण टोकन देऊन ठेवलेले त्यांनी. एक बार्शी, सोलापूर बार्शीचे हे MH 13वाले, ते शिर्डीच्या पुढचे MH 17वाले, हे आपल्या चाळीसगाव भागातील आहे. MH 43 गाडी आहे, मुंबई पासिंग गाडी वाटतं. हे आपल्या लोकल भागातील आहे. हे पण मुंबई पासिंग जे MH 02 आहे. इथल्या कुठल्या गावाचे दिसतात. तर ही पब्लिक आहेत. आज माहोल व्यवस्थित राहील एकदम. म्हणजे हे बघा, जवळपास आपल्यापाशी आजच्या तारखेला पण आहे 101 बच्चांचं टोकन आहे. बघू चला कुठपर्यंत काय सौदा होतो आजचा.
टोटल आज 170 बच्चे आहेत. बाकी याच्यामध्ये 145 आहेत आणि एक गाडी येते त्याच्यामध्ये 25 आहेत. मित्रांनो, गाडी आपली सकाळी 6 वाजेची आलेली, पण आपण खास कस्टमरांना जो टायमिंग दिलेला आहे सकाळी 7चा, 7पर्यंत इथं कस्टमरांनी आले पाहिजे, त्यासाठी आपण इथं थांबलेलो आहे. तरी आता 7:12 झालेले आहेत, 7 वाजून 12 मिनटं आपण त्यांच्यासाठी इथं थांबलो आहेत. आता सगळे जवळपास टोकनवाले आलेले आहेत, तर एक दोन जण जर विदाऊट टोकनवाले आले तर मग ते घेऊन जातील, त्यांचाही फायदा होऊन जाईल. चला उतरवू गाडी वगैरे. तर चला केली आता सुरुवात आपण बच्चे उतरवायची. ज्याला जे पटले ते बांधतील. मित्रांनो, गुजरी माहीत नाही बऱ्याच लोकांना गुजरी कशी असते, तर ते बघा ही गुजरीमध्ये पार्ट आहे, कलर असा असतो गुजरीचा. त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे गुजरीचा. तिकडच्या गाडीत पण काही बच्चे आहेत आपले, 20-25 बच्चे आहेत. तिथं थोडे मोठे बच्चे दिसत आहे. हे बघा तिकडनं उतरवतोय. हे बघा, हे दादा यांनी कोटाचे बांधले इकडे. हे बघा, हा अजमेरीमध्ये बघा बच्चे जंड आहे, तो तिकडे सिरोहीमध्ये बघा यांनी कोटाचे घेतले, त्याच्यानंतर यांनी कोटाचे घेतले इकडे, काही अजमेरीमध्ये घेतले.
चला इकडची गाडीतले दाखवतो तुम्हाला बच्चे मी. हे बघा, हे आपल्या गाडीतले, इकडच्या या गाडीतले पिकअपमधले. हे बघा, इकडनं बच्चे उतरत आहे. हे येतील. हे बघा, बघा मित्रांनो, हा आपला इथला बाजार. बाजार म्हटलाय म्हणजे बाजारच भरवला आहे आपण. बाजार नाही पण बाजार भरवला आहे आपण. हे बघा, जसा बाजार भरतो का तसा बाजार भरवला आहे. दर गुरुवारी आपली गाडी असते. टोकन टाकून येणे. आता हे बाजार टोकन आले शिर्डीतले. हे बघा, इथं बच्चे बांधताय का तिकडे बच्चे बांधताय. बघा बच्चे बघा, म्हणजे मीडियम साईज, छोटे साईज, मोठे साईज तुम्हाला एक बघायला भेटेल, जे पालतूसाठी तुम्हाला पुरेल. म्हणजे कधी जर समजा तुम्ही पालन करत असताना अडचण आली तुम्हाला, तर तुम्ही हा बच्चा कटिंग मार्केटला सहज विकून अर्ध्या रात्री तुमचे पैसे तुम्हाला वाढवा भेटतील. या हिशोबाने आपण माल आणतो आणि माल देतो पण. नमस्कार. हे बघा, आता हे बच्चे बघा यांनी काढलेले आहेत, बघून घ्या. हे बघा, इकडे एवढंच बांधले का? तिकडे पण आहेत.
नाही नाही, तिकडं नाही ना, एवढी बाण.
मग बांधा ना अजून, बच्चे आहेत ना, लोक धरू राहिले. हे बघा मित्रांनो, एवढे चमकचे बच्चे आहेत. तर बघू शकता, बच्चे भुके आहेत. तुमच्या समोर इथे गाडी उतरले 2 दिवसात, म्हणजे मंगळवारचे बच्चे विसरलेले असतात. हे बघा, असं दुधाचं बच्चं बायचान्स येऊन जाते. बघा हे. हे बघा, दुधाचे बच्चे आहेत. आता हे बच्चे बकरीपासून तोडून घ्यावे लागतात.
ये दूध नहीं दिले 3 दिवसापासून कमर.
हे बघा, इकडे दावण बांधलेली आहे.
फोन केला.